या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन, रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा. महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचे सरकार असून प्रत्येक निवडणूक ही महायुती म्हणूनच लढवण्यात येत आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ निवडणुकीतही महायुतीचा धर्म म्हणून भारतीय जनता पार्टी पुरस्कृत आमदार सुभाष देशमुख व आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या श्री सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनलला शिवसेनेचा जाहीर पाठिंबा देण्यात येत असल्याचे शासन नियुक्त बाजार समिती संचालक तथा शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी सांगितले. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रातील 2 नंबरची अग्रगण्य बाजार समिती असून सोलापूर शहर व जिल्ह्यातील शेतकरी, व्यापारी, हमाल, तोलार यांच्या हितासाठी व कल्याणासाठी या निवडणुकीत शिवसेना परिवर्तन पॅनलला जाहीर पाठिंबा देत आहे. काही स्वार्थी लोकांनी अघोरी युती करत शेतकरी, व्यापारी, हमाल, तोलार यांना देशोधडीला लावण्यासाठी आणि स्वार्थासाठी काँग्रेससोबत हातमिळवणी करत पॅनल उभे केले. या पॅनलला शेतकरी सभासद बंधूंनी कडाडून विरोध करावा व आमदार सुभाष देशमुख व आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या श्री सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनलच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन यावेळी मनीष काळजे यांनी केले. पाठिंबा दिल्याबद्दल आमदार सुभाष देशमुख यांनी मनीष काळजे यांचे आभार मानले.